आज आपण एका अशा प्रवासाला निघणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांना माहीत नाहीये, पण तो आपल्या अस्तित्वाचा एक भाग आहे. हा प्रवास आहे आपल्या मुळांच्या शोधाचा आणि हा प्रवास कुलदैवत या एका शब्दातून सुरू होतो. आपण हा शब्द अनेकदा ऐकतो, घरातले मोठे बोलतात, पण त्याचा नेमका अर्थ काय? हे कुलदैवत म्हणजे नेमकं कोण असतं आणि काही घराण्यांमध्ये याला इतकं महत्त्व का दिलं जातं? चला, आज या संकल्पनेचा जरा सखोल वेध घेऊया.
हा विषय खरंच खूप खोल आहे, कारण तो केवळ परंपरेचा नाहीये, तर तो आपल्या ओळखीचा आहे. ही संकल्पना आपली समाजरचना, आपलं मूळ आणि एका अदृश्य पण शक्तिशाली संरक्षणाच्या कल्पनेशी जोडलेली आहे.
बरोबर. तर आजच्या या चर्चेत आपण कुलदैवत म्हणजे काय, त्याचा आणि गोत्र याचा काय संबंध आहे, कुलाचार म्हणजे नक्की काय पाळायचं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परंपरा पाळल्या नाहीत तर त्याचे काय परिणाम होतात असं मानलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. सुरुवात कुळ या शब्दापासून करूया. कुळ म्हणजे नेमकं काय?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कुळ म्हणजे एक विशिष्ट परंपरा किंवा वंश असलेला लोकांचा समूह आणि या संपूर्ण कुळाचं, त्या वंशाचं रक्षण करणारी जी एक प्रमुख देवता असते ना, तिला कुलदेवता म्हणतात. आपण नेहमी म्हणतो ना, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, की देवी आईच्या रूपात सगळीकडे आहे. तीच भावना इथे. कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची आई, जी आपलं रक्षण करते.
पण ही देवता आपल्या कुळाशी जोडली कशी गेली? म्हणजे हजारो देवता असताना एक विशिष्ट देवताच माझ्या कुळाची रक्षक कशी झाली?
यामागे एक खूप सुंदर संकल्पना आहे. असं मानलं जातं की पूर्वीच्या काळी आपल्या मूळ पुरुषांपैकी कोणीतरी, म्हणजे ऋषीमुनींनी कठोर तपश्चर्या केली. हे असं समजा की एखाद्या ऋषीने आपल्या तपश्चर्येतून प्रचंड ऊर्जा निर्माण केली, जणू काही एक मोठी पॉवर बँक चार्ज केली. पण ती ऊर्जा स्वतःसाठी न वापरता त्यांनी ती एका विशिष्ट देवतेच्या चरणी अर्पण केली आणि विनंती केली की या ऊर्जेचा वापर करून तुम्ही माझ्या वंशजांचं रक्षण करा.
अच्छा, म्हणजे स्वतःच्या तपसामर्थ्याने त्यांनी एका शक्तीचा अनुसंधान केलं आणि तिला आपल्या कुळाच्या संरक्षणाची जबाबदारी दिली.
हो, आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी ते सामर्थ्य स्वतःकडे ठेवलं नाही, तर त्या देवतेकडे हस्तांतरित केलं. इथेच निस्वार्थ भावनेचं महत्त्व दिसतं. त्यांना स्वतःचा कर्ताभाव कमी करायचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आपल्यासमोर आहेच. ते नेहमी म्हणायचे, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, म्हणजे माझं यात काही नाही, जे काही आहे ते त्या देवीच्या इच्छेमुळे आहे. हीच भावना आपल्या ऋषीमुनींची होती. त्या क्षणापासून ती देवता त्या कुळाशी कायमची जोडली गेली.
हे ऐकून मला एक प्रश्न पडतो की माझ्या ऐकवेत आलंय की गोत्राचा संबंध कोणत्या तरी ऋषींशी असतो. मग तो ऋषी आणि आपल्या कुळाची देवता यांचा संबंध कसा लागतो, हे जरा क्लिष्ट वाटतंय.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. हे समजून घेण्यासाठी आपल्याला तत्कालीन समाजरचना पाहावी लागेल. पूर्वीच्या काळी आपल्या कुळातले पूर्वज, ज्यांना आपण मूळ पुरुष म्हणतो, ते शिक्षण घेण्यासाठी विशिष्ट ऋषींच्या गुरुकुलात जात असत. आज जशा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत, पुणे, मुंबई, ऑक्सफर्ड, तसे तेव्हा ऋषींचे आश्रम होते. ते विशिष्ट ज्ञानासाठी प्रसिद्ध होते.
म्हणजे त्या विद्यापीठावरून जशी आज ओळख मिळते, तशी तेव्हा त्या ऋषींच्या नावाने ओळख मिळायची.
अगदी तसंच. ते ऋषी त्या शिष्याची पूर्ण जबाबदारी घेत असत. केवळ पोटापाण्याची नाही, तर त्याला 64 विद्या शिकवत, ज्यात समाजव्यवस्था, न्यायव्यवस्था, युद्धकला सगळंच आलं. त्यामुळे ते ऋषी त्या शिष्याचे धर्मपिता मानले जायचे. पुढे त्या ऋषींच्या नावानेच तो वंश ओळखला जाऊ लागला, त्यालाच गोत्र म्हणतात. आणि ज्या ऋषींनी आपल्या तपश्चर्येने कुलदेवतेची स्थापना केली, त्याच गोत्रासाठी ती कुलदेवता ठरत गेली.
आणि गंमत म्हणजे ही गोत्रव्यवस्था पुढे इतकी क्लिष्ट झाली की त्यात प्रवर नावाची एक उपसंकल्पना आली. म्हणजे एकाच गोत्रातले असूनही त्यांचे मूळ पूर्वज ऋषी कोण होते यावरून त्यांच्यात फरक केला जायचा. यामुळे सगोत्र विवाहांसारखे नियम अधिक पक्के झाले.
हो, हे अनेकदा ऐकण्यात येतं की ज्यांना आपलं गोत्र माहीत नाही त्यांनी कश्यप गोत्र सांगावं. पण असं का? यामागे काही विशेष कारण आहे का?
आहे. यामागे एक पौराणिक कथा आहे. असं मानलं जातं की कश्यप ऋषींपासूनच या संपूर्ण सजीव सृष्टीचा उदय झाला. त्यांना एक प्रकारे सृष्टीपिता मानलं गेलं आहे. देव, दानव, मानव, नाग, पक्षी या सगळ्यांची उत्पत्ती त्यांच्यापासून झाली असं पुराण सांगतात. त्यामुळे ज्यांना आपलं मूळ माहीत नाही त्यांच्यासाठी मूळ स्रोत म्हणून कश्यप ऋषींचं नाव दिलं जातं.
वाह, ही कश्यप ऋषींची गोष्ट खरंच खूप रंजक आहे. पण मग याचा अर्थ असा होतो का की ज्यांना आपलं गोत्र माहीत नाही त्या सगळ्यांचं कुलदैवत एकच मानलं जातं, की फक्त गोत्र एक मानलं जातं? नाही नाही, कुलदैवत एक मानलं जात नाही, फक्त गोत्र एक मानलं जातं. कारण कुलदैवत हे वंशपरंपरेशी अधिक जोडलेलं आहे. त्यामुळे ज्यांना गोत्र माहीत नाही पण कुलदैवत माहीत आहे, अशी अनेक उदाहरणं आहेत.
म्हणजे गोत्र आणि कुलदैवत हे आपल्या ओळखीचे आणि संरक्षणाचे मूळ स्रोत आहेत. मग या स्रोताशी आपलं नातं टिकून ठेवण्यासाठी जी एक व्यवस्था आहे तिलाच कुलाचार म्हणतात का?
अगदी अचूक शब्द वापरलात, व्यवस्था. कुलाचार म्हणजे त्या विशिष्ट कुळाचे आचार विचार किंवा नियम. धारयती इति धर्म, म्हणजे जे धारण करावं लागतं तो धर्म.
तसंच ज्या कुळात जन्म घेतला त्या कुळाचे काही नियम पाळावे लागतात. यात फक्त वर्षातून एकदा देवस्थानाला भेट देणं अपेक्षित नाही, तर विशिष्ट तिथींना घरात देवीची पूजा करणं, नैवेद्य दाखवणं, गोंधळ घालणं यासारख्या गोष्टी येतात.
पण या विशिष्ट तिथींनाच इतकं महत्त्व का? म्हणजे अष्टमी, पौर्णिमा अशाच दिवशी का? यामागे काही काही विशेष कारण आहे का?
नक्कीच आहे. आपल्या ऋषीमुनींनी साधनेद्वारे त्या देवतेला विशिष्ट वचन दिलेलं असतं की या या तिथीला आम्ही तुमची पूजा करू आणि तुम्ही ती स्वीकारावी. आजच्या भाषेत सांगायचं तर मोठ्या व्यक्तीला भेटण्यासाठी जशी एक अपॉइंटमेंट ठरलेली असते, त्याच वेळेला भेटावं लागतं, तसंच हे आहे. त्या ठरलेल्या तिथीला, जसं की अष्टमी, पौर्णिमा किंवा चतुर्दशी, त्या दैवी शक्तीच्या लहरी पृथ्वी तलावर अधिक प्रमाणात कार्यरत असतात. त्यामुळे त्या दिवशी केलेली उपासना थेट त्या शक्तीपर्यंत पोहोचते असं मानलं जातं.
आणि समजा आजच्या धावपळीच्या जीवनात हे कोणाला जमलं नाही, तर त्याचे काय परिणाम होतात असं मानलं जातं? कारण हा अनेकांच्या मनात येणारा प्रश्न आहे.
हो, आणि इथेच या संकल्पनेचा गाभा आहे. असं मानलं जातं की प्रत्येक माणसाचं एक आभामंडल असतं, ज्याला आपण ऑरा म्हणतो. या ऑराच्या बाहेर एक संरक्षणात्मक थर असतो, जो नकारात्मक ऊर्जांना आत येण्यापासून रोखतो. हे सुरक्षा कवच म्हणजेच आपली कुलदेवता. कुलाचार न पाळल्यामुळे हे सुरक्षा कवच हळूहळू हळूहळू कमकुवत होतं.
आणि हे कवच कमकुवत झालं की काय होतं?
याची तुलना शरीराच्या कमी झालेल्या रोगप्रतिकार शक्तीशी केली आहे. जसं प्रतिकारशक्ती कमी झाल्यावर कोणताही छोटा आजार बळावतो, तसंच हे कवच कमकुवत झाल्यावर आयुष्यात काही विशिष्ट समस्या येऊ लागतात असं म्हणतात. जसं की आरोग्याच्या सततच्या समस्या, विवाहात येणारे अडथळे, आर्थिक प्रगती खुंटणं, वंशवृद्धीमध्ये अडचणी येणं आणि घरात नकारात्मकता वाढणं, राहूकेतूचे त्रास, पितृपीडा, बाहेरील बाधा या सगळ्या गोष्टी मग प्रभावी ठरू लागतात.
म्हणजे अगदी साध्या भाषेत घरातली वाईब बिघडते.
अगदी तसंच. आणि ही वाईब किंवा स्पंदनं आपल्या विचारांवर आणि निर्णयांवर परिणाम करतात. अर्थात याकडे आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातूनही पाहू शकतो. सुरक्षा कवच म्हणजे एक प्रकारचं मानसिक बळ. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मुळांशी, आपल्या परंपरेशी जोडलेली असते, तेव्हा तिला एक भावनिक आणि मानसिक आधार मिळतो. हाच आधार तिला आयुष्यातील संकटांना तोंड द्यायला मदत करतो. कुलाचार मोडल्याने हा आधार कुठेतरी कमी होतो आणि व्यक्तीला एकटं, दिशाहीन वाटू शकतं.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण घरात येणारी कुलवधू ही सुद्धा त्या स्त्रीशक्तीचं रूप आहे आणि तिचा संबंध थेट कुलदेवतेशी जोडलेला असतो. जर कुलदेवतेचा आशीर्वाद नसेल तर कौटुंबिक सौख्य बिघडतं असंही म्हणतात.
अगदी बरोबर. ललिता सहस्रनामामध्ये देवीला कुलांगणा, कुलयोगिनी अशी नावं आहेत, म्हणजे जी कुळामध्ये राहते.
त्यामुळे जोपर्यंत त्या कुलदेवतेचा आशीर्वाद नाही, तोपर्यंत घरात सुख शांती नांदणं कठीण होतं असं मानलं जातं.
यामुळे एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आजच्या काळात अनेक लोकांना आपलं कुलदैवतच माहीत नाहीये. स्थलांतर, विभक्त कुटुंब पद्धती यामुळे ही माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलीच नाहीये. मग त्यांनी ते कसं शोधावं? काही मार्ग आहेत का?
हो, हा खरंच एक कठीण आणि किचकट प्रश्न आहे, कारण कुलदैवत शोधणं तितकं सोपं नाही. पण यासाठी दोन मुख्य पद्धती सांगितल्या जातात.
कोणत्या आहेत त्या पद्धती?
पहिली आणि पारंपरिक पद्धत म्हणजे भाट किंवा हेळवी लोकांचा शोध घेणं. काही ठिकाणी त्यांना कुलगुरू असंही म्हणतात. हे लोक पिढ्यानपिढ्या कुळांच्या वंशावळीची लेखी नोंद ठेवत असत. त्यांच्याकडे तुमचा पूर्ण वंश, तुमचं मूळ गाव, तुमचे पूर्वज, तुमचं गोत्र आणि कुलदैवत यांची सविस्तर माहिती लिखित स्वरूपात असायची.
पण आजच्या काळात हे भाट किंवा हेळवी लोक सापडणं खूप कठीण झालं असेल, नाही का? शहरीकरणामुळे आणि लोकांच्या पिढ्यानपिढ्यांच्या स्थलांतरामुळे या नोंदी कुठेतरी हरवल्या गेल्या असतील.
अगदी बरोबर. हीच आजच्या काळातली मोठी अडचण आहे. ही परंपरा आता लोप पावत चालली आहे. त्यामुळे हा मार्ग खूप अवघड झाला आहे. म्हणूनच दुसरा मार्ग सांगितला जातो, जो उपासनेचा आहे.
तो मार्ग कोणता?
जर सर्व प्रयत्न करूनही कुलदैवत सापडलं नाही, तर एक मार्ग सांगितला जातो. चांदीच्या पत्र्यावर दुर्गादेवीचं, विशेषतः महिषासूर मर्दिनीचं रूप कोरून त्यावर श्री कुलदेवताय नमः असं लिहून तिची पूजा सुरू करावी. यामागे कारण असं आहे की जितक्याही कुलदेवता आहेत त्यांचं मूळ रूप हे आदिशक्ती दुर्गेचंच आहे. त्यामुळे मूळ शक्तीची उपासना सुरू केल्यास ती आपल्याला आपल्या शाखेपर्यंत पोहोचायला मदत करते.
म्हणजे रोज देवी कवच, अर्गला स्तोत्र किंवा दुर्गादेवीच्या 32 नामावलीचं पठण करून कुंकुमार्चन केल्यास देवी प्रसन्न होऊन मार्ग दाखवते, असं काहीसं?
हो, हा अनेकांना आलेला अनुभव आहे. ही उपासना श्रद्धेने सुरू केल्यावर काहीतरी असा योग येतो. एखादी व्यक्ती भेटते, एखादं जुनं कागदपत्र सापडतं किंवा स्वप्नात दृष्टांत होतो आणि व्यक्ती आपल्या मूळ कुलदेवतेपर्यंत पोहोचते. शक्ती कधीही आपल्या भक्ताला वाऱ्यावर सोडत नाही असं म्हणतात.
हे ऐकून नक्कीच अनेकांना दिलासा मिळेल. जाता जाता अजून एक प्रश्न जो नेहमी विचारला जातो, कुळदैवत आणि ग्रामदैवत यात काय फरक आहे? आणि एकाच कुटुंबाची दोन कुलदैवत असू शकतात का?
कुळदैवत हे संपूर्ण कुळाचं रक्षण करतं, तर ग्रामदैवत हे त्या गावाचं रक्षण करतं जिथे ते कुळ वास्तव्य करतं. पूर्वीच्या काळी आक्रमणं, पूर किंवा दुष्काळ अशा कारणांमुळे लोकांचं मोठ्या प्रमाणात स्थलांतर व्हायचं. मग ज्या नवीन गावात स्थायिक झाले त्या गावाचं रक्षण करणाऱ्या देवतेची उपासना त्यांनी सुरू केली, एक प्रकारे त्या देवतेप्रती कृतज्ञता म्हणून.
यातूनच ग्रामदेवतेची संकल्पना आली. ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
आणि दोन कुलदेवतांबद्दल काय सांगाल?
हो, काही कुटुंबांची दोन कुलदैवत असू शकतात. याचं कारणही स्थलांतरच आहे. समजा एका कुटुंबाचं मूळ कुलदैवत तुळजापूरची भवानी माता आहे, पण ते कुटुंब स्थलांतर करून कोकणात गेलं. त्या काळात तिथपर्यंत प्रवास करणं शक्य नसायचं. मग त्यांनी जवळच्या ठिकाणी त्याच देवतेचं प्रतिरूप मानून, उदाहरणार्थ एखादी स्थानिक देवी, तिची पूजा सुरू केली. त्यामुळे मूळ आणि नवीन अशी दोन कुलदेवता झाली. त्यांना आपल्या साध्या भाषेत लहान आई आणि मोठी आई असंही म्हणतात. दोन्ही तितक्याच पूजनीय असतात.
आणि लहान मुलांच्या मुंडनाबद्दलही एक विशेष गोष्ट सांगितली जाते, नाही का? त्याचा संबंध थेट कुलदेवतेशी आहे.
हो, ही एक अत्यंत महत्वाची आणि भावनिक गोष्ट आहे. असं मानलं जातं की लहान मुलाच्या मुंडन विधीचा, म्हणजे पहिलं जावळ काढण्याचा अधिकार फक्त आणि फक्त कुलदेवतेलाच आहे. कारण ज्या देवतेच्या कृपेमुळे या जगात जन्म झाला, वंश पुढे वाढला, तिलाच पहिला केश अर्पण करायचा, अशी यामागे श्रद्धा आहे. हे एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करण्याचं प्रतीक आहे.
खरंच? आज आपण कुलदैवत या संकल्पनेचे अनेक पैलू पाहिले. एका आध्यात्मिक सुरक्षा कवचापासून ते आपल्या मुळांचा शोध घेण्यापर्यंत ही संकल्पना आपली ओळख, परंपरा आणि कौटुंबिक आरोग्याला किती घट्टपणे जोडते हे लक्षात आलं.
अगदी खरंय. यामागील मूळ विचार आपल्या मुळांशी जोडले जाण्याचा आहे. आपल्या पूर्वजांनी कित्येक पिढ्यांनी ज्या ठिकाणी जाऊन ऊर्जा मिळवली, ज्या श्रद्धेने आपलं जीवन व्यतीत केलं, त्या ऊर्जेच्या स्रोताशी पुन्हा एकदा जोडल्या जाण्याचा हा प्रयत्न आहे. याकडे श्रद्धेच्या दृष्टीने पाहिलं किंवा आपली संस्कृती आणि वारसा समजून घेण्याचा एक मार्ग म्हणून पाहिलं तरीही हे नातं एक प्रकारचं स्थैर्य आणि बळ देतं असं मानलं जातं.
जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट. चर्चेत असंही आलं की कुलाचाराच्या निमित्ताने जेव्हा कुटुंबातले सगळे एकत्र येतात, तेव्हा त्यांच्यातला एकोपा वाढतो. आजच्या काळात जिथे कुटुंब विखुरलेली आहेत, कामामुळे, अहंकारामुळे, मतभेदांमुळे दुरावलेली आहेत, तिथे कदाचित या परंपरांनी दिलेलं खरं संरक्षण हेच असावं. एकत्र येण्यातून आणि एका समान ओळखीमधून मिळणारं मानसिक आणि भावनिक सामर्थ्य. नक्कीच विचार करण्यासारखं.